संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जी रामधून काढत असतो, या रामधूनवरती आपले वेगवेगळे विषय असतात. तर आजचा विषय आपला नागपंचमी या सणानिमित्त नागपंचमी कशी साजरी करायची, का करायची, त्यामागचं कारण काय, अध्यात्म कारण काय, विज्ञान कारण काय. तर नागपंचमी जेव्हा जेव्हा कालिया नाग जो नदीमध्ये डोहात होता, तेव्हा कृष्णाने त्याला नाश केलं, त्याला हाकलून लावलं. यामागचं कारण काय? कारण की तो नाग त्या डोहामध्ये, त्या नदीमध्ये विषारी म्हणजे विष सोडत होतं. त्याच्यामुळे इतर बाकी सजीवांना जगण्यासाठी मुश्किल झालेलं होतं. म्हणून श्रीकृष्णाने विचार केला की आता आपल्याला या काल्या नागाचा आपल्याला हे केलं पाहिजे, याचा नाश केला पाहिजे, खरंच बाकीचे लोक जगतील. म्हणून ते विज्ञानाला धरून त्याच्यात असा अर्थ निघतो की आपल्या शरीरामध्ये जे काही विषासारखे विषय आहेत, जसे षडरिपू आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर, हे सहा जे विकार आहे, हे विकार आपण मारणे म्हणजे नागाला मारणे होय. ह्या दिसलेला नागाला मारायचं नाही. दिसलेला नाग हा काय आहे? हा शेतकऱ्याचा मित्र आहे. धरला का सापाला मारतो आपण. या पृथ्वीतलावर असणारे सर्व साप विषारी नाही आहे. फक्त 5% विषारी साप आहे, 95% जे साप आहे बगर विषारी आहे, तरी त्याला बिचाऱ्याला मारण्यात येते. शेतकऱ्याचा मित्र कसा आहे तो? शेतीमध्ये एखादं पीक जर आपण लावलं आणि ते पिकाला धान्य आलं तर उंदराची संख्या खूप वाढते आणि ते उंदर पीक नष्ट करून टाकतात. त्याचे पीक खाऊ नये म्हणून शेतात जर साप असला तर ते उंदर तो खात राहतो. आणि उंदराला हे सायकल आहे, चक्र आहे, जीवन चक्र आहे. या जीवन चक्राप्रमाणे ते सुरक्षित असते. पण आपण तिकडे आपलं लक्ष नाही राहत आणि इकडे आपण वेगळा विचार करतो. म्हणून सापाला मारणे म्हणजे आपले अवगुण मारणे, आपल्या असल्यामुळे जे अवगुण आहे त्याला मारायचा आहे. धन्यवाद. मी बबलू गाडे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आता याच्यानंतर आपल्याला या विषयावरती चिंतन मंथन करायचं आहे. काही मुलं संदेश देतील, काही नारे देतील, त्यानंतर पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, 1 2 3 start.
नागपंचमीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नागपंचमीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
नागपंचमी कोणत्या महिन्यात येते?
श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात.
नागपंचमी कोणत्या महिन्यात येते?
श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात.
नागपंचमीला कोणाची पूजा करतात?
नागाची पूजा, नागाची पूजा.
नागपंचमीला कोणाची पूजा करतात?
नागाची पूजा, नागाची पूजा.
नागपंचमीचे महत्व काय?
सापाला न मारणे, सापाला न मारणे.
नागपंचमीचे महत्व काय?
सापाला न मारणे, सापाला न मारणे.
सापाचे मित्र कोण?
शेतकरी, शेतकरी.
सापाचे मित्र कोण?
शेतकरी, शेतकरी.
घरात साप दिसल्यास काय करूया?
सर्पमित्राला बोलूया, सर्पमित्राला बोलूया.
घरात साप दिसल्यास काय करूया?
सर्पमित्राला बोलूया, सर्पमित्राला बोलूया.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे आपण नागपंचमीचं महत्व विशेष केलं आहे. जय गुरुदेव, जय गुरु.